BIGG BOSS MARATHI season 6चा बिगुल वाजला, पण यावेळी फक्त बिगुल नाही, पूर्ण रणशिंगच वाजलंय. नुकत्याच झालेल्या प्रेस कॉन्फरन्सने सोशल मीडियावरती अक्षरशः धुमाकूळ घातला. यावेळीचा सीझन लय भारी नाही तर लय अतरंगी, लय धोकादायक आणि लय अनपेक्षित आहे. कारण या सीझनमध्ये आहे 800 दारं आणि 900 खिडक्या. मित्रांनो, या सीझनचा सगळ्यात मोठा USP म्हणजे घरांचा सेट. तब्बल 800 दारं आणि 900 खिडक्या. कारण ह्या घराची थीम काही अशी ठेवलेली आहे, दार उघडणार आणि गेम पालटणार. चला तर मग पाहूया आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये सर्व इनसाइड रिपोर्ट. आणि कोण कोणाच्या पाठीमागे प्लॅन करेल आणि कोण कोणाचा गेम एका रात्रीत संपेल याचा अंदाजा लावणं अशक्य आहे. कारण हे घर नाही आहे, हे आहे बिग बॉसचं महाचक्रव्यूह. या प्रेस कॉन्फरन्सची खरी हिरोईन कोण, तर ती म्हणजे सीझन 5ची किलर गर्ल JANHVI Killekar. JANHVIचं होस्टिंग इतकं कॉन्फिडंट, इतकं फायर होतं की प्रेक्षक म्हणतायत ही फक्त होस्ट नाही तर या स्टेजवरची बॉस आहे. आणि हो, JANHVIला ही जबाबदारी का मिळाली याचं कारण बहुतांश सगळ्यांना माहीत असायला हवं. कारण JANHVIने सूरज चव्हाणच्या लग्नामध्ये जे होस्टिंग केलं, अरे बाप, काय क्राऊड कंट्रोलिंग, काय त्या पंच लाईन, काय तो कॉन्फिडन्स आणि काय ते टायमिंग मॅनेजमेंट, सगळं काही एकदम परफेक्ट. असं म्हणतात की ते होस्टिंग पाहूनच बिग बॉसच्या मेकर्सने ठरवलं की ही किल्लेकर बिग बॉस 6चा प्रेस कॉन्फरन्ससाठी परफेक्ट आहे. आणि खरंच JANHVIचा स्वॅग अजूनही तसाच आहे. आणि मग स्टेजवर झाली लाडक्या रितेश भाऊंची धमाकेदार एंट्री, एकदम स्टाईलमध्ये आणि स्माईलमध्ये. रितेश भाऊ स्पष्टच बोलले, या सीझनमध्ये कोणालाही सुट्टी मिळणार नाही. पत्रकारांच्या तिखट प्रश्नांना त्यांनी एकदम कडेकोट, तिखट आणि स्मार्ट उत्तरे आणि प्रेक्षकांची उत्सुकताही दहापट झाली. पण मित्रांनो, हा सगळा फक्त एक ट्रेलर होता. खरी चर्चा आत्ता सुरू झाली की या 800 दारांमधून फक्त नवनवीन स्पर्धक नाही तर जुने वादळी चेहरे येणार आहेत. पण कधी येणार, कोणाचा गेम बिघडवणार आणि कोणाला बाहेर फेकणार की कोणाचा गेम स्ट्रॉंग करणार, हे सगळं लवकरात लवकर अपडेट घेऊन मी आपल्या चॅनलवरती येणार आहे. त्यामुळं आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक कमेंट करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
हे आला रे आला रे आला रे आला आला, भाऊचा धक्का, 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 भाऊचा धक्का.
दररोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर.